चार वाजून जवळपास दहा मिनिट, बारा मिनिट आणि काहींच्या मोबाईलमध्ये सात मिनिट झाले असतील. ह्या सकाळच्या चारच्या सव्वा चारच्या दरम्यानचा हा व्हिडिओ आणि हा चिमुकला सव्वा चार वाजेपर्यंत या ठिकाणी जागा आहे, कारण Manoj jrange पाटलांच्या विचारांना प्रेरित होऊन ही सर्व बांधव या ठिकाणी Manoj jrange पाटलांना भेटण्यासाठी, त्यांच्या तब्येतीची काळजी त्यांना वाटत होती, म्हणून ही सर्व बांधव या आंतरवालीमध्ये आलेली आहे. आणि येते वेळेस गडबडीमध्ये काही जण आली आणि त्यांनी पांघरायचं घरीच विसरून आली आणि म्हणून तर बघितलं तर अनेक जण या ठिकाणी मी तुम्हाला तेही व्हिडिओ दाखवतो की बिना पांघरतासुद्धा थंडीमध्ये ही अनेक बांधव झोपलेली आहेत. आणि तुझं नाव सांग रे बाळा, तुझं नाव सांग ना.
नाव सांग.
हां, जोरात जोरात.
जोरात सांग. चैतन्य.
हां,
सांग की जोरात सांग. चैतन्य साठे.
आपण सकाळी जवळपास म्हणजे सव्वा चारच्या या सुमारास आपण लाईव्ह करतो आहे आणि तुम्हाला मी दाखवेल की काहींच्या अंगावरती पांघरायला सुद्धा नाही आणि ती सुद्धा बांधव या ठिकाणी आलेली आहेत. अशीच तुम्ही कुठून आलाय?
शिवनी.
हां, तुमचं नाव?
हिंगोली. शिवाजी यशवंतराव जाधव.
तुम्ही हिंगोलीवरून आहेत. मला फक्त एक एकाचा जिल्हा सांगा. तुमचा जिल्हा?
बीड.
तुमचा?
बीड.
तुमचा?
बीड जिल्हा.
तुमचा?
हिंगोली.
तुमचा?
हिंगोली. हिंगोली.
परभणी.
परभणी. हां, परभणी.
सोलापूर.
हां, तुम्ही?
सोलापूर.
आम्ही देऊळगाव गातून आलो, सेलू तालुका, परभणी जिल्हा आमचा.
सेलू तालुका. तुम्ही?
नगर. नगर.
तुमचा?
नांदेड. नांदेड जिल्हा.
तुमचा?
परभणी.
तुमचा?
परभणी.
तुमचा?
परभणी.
तुमचा?
परभणी.
तुमचा?
परभणी.
तुमचा?
नांदेड.
तुमचा?
नांदेड.
तुमचा?
नांदेड.
तुमचा? इकडे
बीड. परभणी.
हे तुम्ही कुठले?
परभणी.
परभणी.
परभणी. तुम्ही?
आम्ही हिंगोली जिल्हा.
हां, हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्हा.
आणि मी सुद्धा परभणी. असे आपण महाराष्ट्रातले सगळे बांधव या ठिकाणी एकत्र आलो आहे. म्हणजे हे कधी शक्य झालं नसतं, कारण एवढे जिल्ह्यातले सगळे बांधव एकत्र येतो आहे. हे Manoj jrange पाटलांच्या विचारांना आपण प्रेरित होऊन या ठिकाणी Manoj jrange पाटलांच्या तब्येतीची आपल्याला काळजी वाटते म्हणून आपण सर्वजण एकत्र आलो आहे. आणि यापुढं जाऊन मी तुम्हाला दाखवेल, या पुढं बघायचं आहे की ही जी बांधव आहेत ना, की पुढं दाखवतोय की ही बांधव रात्रभर या ठिकाणी मी यांचाही व्हिडिओ बनवून गेलो मगाशीच एक, आणि पाहतोय कुठले आहेत बाबा?
जामखेड तालुका,
जिल्हा?
नगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा.
हां, अहमदनगर. झोप झाली का?
नाही, रात्रभर बसूनच येत.
बसूनच आहेत. आणि कसं वाटतंय तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर? आता पाटलांनी सलाईन वगैरे लावलंय.
सलाईन लावल्यापासून बरं वाटायला लागलं आता आम्हाला सगळ्यांना. पण सलाईनच्या अगोदर एकदम म्हणजे सगळ्यांचेच आमचे डोळे भरून आले ते, आम्हालाच काय म्हणजे आधार लागत नव्हता.
हां, हो.
असं टाईम जरांगे पाटलावर नाही यायला पाहिजे असं आम्हाला वाटत होतं.
तुम्ही कधी आलतात?
आम्ही चार वाजता आलो तिथं, चार वाजता.
हां, चार वाजता आलतात आज.
हां
बरं. कारण तुम्ही मीडियावरती बघितलं असेल की पाटलांची तब्येत खराब आहे म्हणून तुम्ही तातडीने तिकडून निघालात.
हां हां.
बरं, बसा तुम्ही.
मीडियावर बघितल्यामुळं आम्हाला ते राहावं तिथं,
हां,
म्हणजे डायरेक्ट तिथं भेटायच या वाटलं आम्हाला.
तुमचं नाव?
शिवाजी माणिक जाधव, मुक्काम पोस्ट धामणी, तालुका आंबेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां, काय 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 नाव म्हणले? जिल्हा पुणे.
हां, खेडमंचर.
पुण्याहून आलात? कधी आलात?
हां, पुण्याहून आम्ही आलो, दोन तास झाले आलेलो.
बरं बरं. आल्यावर दादांची तब्येत वगैरे क बघितल्यानंतर काय वाटलं?
काय तब्येत लई ढासळलेली आहे आता त्यांची सध्या.
ढासळलेली. आणि पण आत्ता दादांनी सलाईन वगैरे घेतलं आहे. आत्ता दादांची तरी तुम्ही काल परवा होता, काल परवाच्या तुम्ही मीडियावर बघितलं, त्या मीडियावर बघितल्यामुळं तुम्हाला वाटलं की लगेच तातडीनं आपण या ठिकाणी यावं, कारण दादांची तब्येत ढासळलेली होती.
मेड्यावर बघितलेले तातडीने.
आणि आपण पाहतोय असंख्य बांधव आजही आत्ताही यावेळेला सकाळचे चार वाजलेत त्यावेळेला सुद्धा जागी आहेत. बाबा तुम्ही कुठून आलाय?
जामखेड.
जामखेड. काय नाव आहे तुमचं?
बबन रामचंद्र पवार.
जोरात थोडं बोला.
बबन रामचंद्र पवार.
बरं. बबन रामचंद्र पवार. हां, हं. अं, त्यानंतर म्हणजे कधी तुम्ही दोघं सोबतच आलाय का?
हां, हां, गाडीवर आलो, मोटरसायकल.
मित्र आहे का? बरं बरं, गाडीवर तुम्ही दोघं आलात?
हां.
मोटरसायकल.
हां
मोटरसायकलवर?
हां.
हां गाडीवर.
बापरे. म्हणजे आपण पाहतोय अं, की जा जामखेड नगरवरून हे गाडीवर आलेत दोघंजण.
कर्जत कर्जत जामखेड तालुका.
हां.
कर्जत जामखेड तालुका,
जामखेड तालुका.
हां, ओके.
नगर जिल्हा.
नगर जिल्ह्यातून ही अं, बांधव आहेत, ही गाडीवर आली आहेत. म्हणजे कमाल वा- वाटते की एवढं वय एवढं वय असून सुद्धा गाडीवर तुम्ही आलाय.
या वयामध्ये
कारण हे याच्या अगोदर असं कधी तुम्ही गेला होता का? म्हणजे समजा तुम नाही, म्हणजे गाडीवर तुम्ही जाता, पण याच्या अगोदर तुम्हाला असं कुठला एखादा नेता असं काही वाटलं होतं का की त्यांच्यासाठी आपण गाडीवर जावं किंवा त्यांच्यासाठी आपण एवढ्या दूर आपण जा जातो म्हणून असं कधी वाटलं का?
हो. हां, आम्ही प्रत्येक
आता हे टाईम असा वाईट त्यांच्यावर आल्यामुळं.
नाही नाही, मनोज जरांगे पाटील सोडून ते दुसरं कोणी नेता वगैरे?
नाही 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 जा वाटलं कुठं.
नाही.
बांधवांनो, पाहू शकता की मनो
पाटलांमुळेच खरं.
हां.
हे मनोज जरांगे पाटलांच्या विचारांना, मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाची ही बांधव. आणि या ठिकाणी तुम्हाला एक दाखवेल की पांघरायला नसल्यामुळे थंडी तर वाजते आणि या ठिकाणी चटई अंगावरती घेऊन हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे बांधवांनो. आणि नक्कीच हे गरजवंत मराठे या ठिकाणी आपला न्याय हक्काचा लढा लढण्यासाठी आलेत. मनोज जरांगे पाटलांना सांगण्यासाठी आलेत की पाटील, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. अशा असंख्य घटना आहेत. आम्ही तुम्हाला हा फोटो तुम्ही वारंवार पाहू शकता की हे व्यक्ती जो आहे तो म्हणजे पाटलांच्या समर्थनासाठी आला आणि आज माती दगडाची त्यानं उशी केलेली आहे. आणि ताई कुठून आला?
हैदराबाद.
हां,
हैदराबाद.
कधी आत्ता पोचलाय?
हो.
सकाळचे साडेचार वाजता आहे आणि साडेचार वाजतासुद्धा ही मंडळी या ठिकाणी बसलेली पाहायला मिळते. कारण याच्या अगोदर या कधीच कुणासाठी एवढ्या म्हणजे प्रवास करून सकाळी लवकर येऊन असं बसल्या नसतील. पण या ठिकाणी त्यांचा भाऊ म्हणजेच अर्थात Manoj jrange patil, त्यांच्या तब्येतीची काळजी त्यांना वाटली. पाटलांची तब्येत चांगली आहे, पाटलांनी सलाईन घ्यायला सुरुवात केलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतोय. तुमचं नाव काय?
नसीर मियाँ.
आपण पाहू शकता हिंदू मुस्लिम एकता या ठिकाणी पाहायला मिळते, कारण मुस्लिम बांधवांनी मराठा आरक्षणाला खूप सारा सपोर्ट केलेला आहे आणि वारंवार ते मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी येत आहे, कारण त्यांच्या तब्येतीची काळजी ही त्या संबंध समाजाला वाटते. असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो. आणि जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपण सकाळी चारला हा सव्वा चार वाजता हा व्हिडिओ सुरू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो. हां.
चॅनेल कोणता आहे?